स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला अशिक्षित आडानी तू पती पाशी शिकली मुलीसाठी पहिली शाळा तू काढली दुसरी ओवी गायली तुझ्या गिर्याला दगड शाळा घराबाहेर काढली गुंडानी अडविली धीरांनी तोंड दिले सगळ्या त्रासा यशवंत पाणाला दत्तक घेतला चौथी ओवी गायली तुझा थो हृदयाला माणुसकी चाच राजा नित्य गवाहिला बंची सावली नाही तू राहिली सत्य धर्म प्रकाशात ते जानी Maranhão.